नमस्कार मित्रांनो, मी उद्धव भारशंकर, पुणे महाराष्ट्रातून. आज मी आलो आहे परभणी जिल्ह्यात, जो माझं गाव आहे परभणी, त्या गावा परभणीमध्ये पालम तालुका पेठशिवणी गाव आहे. त्या पेठशिवणी गावामध्ये काय नाव सर आपलं?
महादू पंढरी गुदे, राहणार पेठशिवणी, तालुका पालम, जिल्हा परभणी.
महादू पंढरी गुद्दे यांना आपण एक महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी 2 किलो मल्टीप्लायर दिलं होतं. त्यावेळेस त्यांची हळदीचा आणि आत्ताच्या हळदीमध्ये काय फरक आहे आपण गुद्दे सरांकडून विचारून घेऊया. सर, तुम्ही 2 महिन्यापूर्वी सरांशी आपलं कॉन्टॅक्ट झालं, त्यावेळेस त्यांनी तुम्हाला 1 किलो मल्टीप्लायर 1 किलो का 2 किलो पाठवलं होतं त्यावेळेस?
हो, पहिल्यांदा 1 किलो घेतलं होतं.
1 किलो पाठवलं होतं. 1 किलो पाठवल्यावर तुम्ही ज्यावेळेस वापरलं त्याच्यामध्ये तुम्हाला काय अनुभव आला?
हं. खूप रिझल्ट आला. पहिले हळद पिवळी पडली होती, इतीच होती, म्हणजे वाढ काहीच नव्हती.
हां हां
मग तो सरलांचा फेसबुकवरून नंबर भेटला आणि संपर्क साधून 1 किलो मल्टीप्लायर वापरलं तर एका 15 दिवसामध्ये हळदी ही खूप वाढ झाली, ग्रोथ झाली.
बर बर. काय झालं नेमक्या ग्रोथमध्ये?
ते चांगले मोठमोठे पानं पडायला लागले, हिरवीगार झाली, वाढ भरपूर झाली.
हां बर बर बर.
पहिले काहीच नव्हते समजा. तुझे.
परत त्याच्यानंतर तुम्ही परत 1 किलो त्यांच्याकडनं मागवलं आणि त्याला खताबरोबर दिलं.
हां, पुन्हा मग हां,
तर आत्ता तुम्हाला परिस्थिती काय वाटते की कशी आहे हळद?
आता एक नंबर एक हळद झाली आहे. म्हणजे पहिल्या गेल्या वर्षीपेक्षा पानाची साईज मोठी झाली आहे, फुटव्यामुळं
पानाची साईज बघा, पानाचा हिरवागार कलर बघा, परत पानाची जाडी आणि पानाची रुंदी ही बघू शकता.
रुंदी. हां.
मित्रांनो, मागच्या वर्षी सरांकडं सेम ह्याच प्लॉटमध्ये हळद होती मागच्या मागच्या वर्षी, बरोबर ना?
हो ना.
तर त्यावेळेस तुम्हाला किती क्विंटल झाली होती हळद?
त्यावेळेस 25 क्विंटल.
25 क्विंटल झाली होती. 1 एकरचा प्लॉट आहे, 25 क्विंटल झाली होती.
1 एकर. हो ना.
बरं, आता ह्या पानाची साईज बघून तुम्हाला काय वाटतं की उत्पन्न किती निघेल? एक अंदाजे सांगा तुम्ही की जास्त निघेल का कमी?
उत्पन्न 35 तर निघालं मिनिमम.
35च्या आसपास, म्हणजे पानाची साईज बघून, बरोबर आहे.
साईज बघून, फुटे बघून.
तुम्ही आता मला सांगितलं की मागच्या वर्षी तुमच्या ह्या घराच्या पाठीमागं त्या पलीकडच्या कोपऱ्यामध्ये पाणी साचतंय, पाणी साचल्यामुळं तिथं हळद उत्पन्नच नाही निघालं, पानाची साईज वगैरे सगळं कमीच होती.
उत्पन्न निघालं. काहीच न बारीक होते
मागच्या वर्षीपेक्षा आता ज्या हळदीमध्ये काय फरक दिसतंय?
खूप. म्हणजे एक नंबर एक, जशी इकडी हळद आहे तशीच त्या जिथं पाणी साचते तिथं पण तशीच आहे.
म्हणजे पाण्याचा काय असर झाला नाही आणि तिथं पण तुम्हाला हळदीचं उत्पन्न होईल, बरोबर आहे.
हां, असर झाला नाही त्या मल्टीप्लायर सोड्यामुळे. हां, होईल यंदा. हां हां,
त्यामुळं तुमचा अंदाज आहे की जास्त उत्पन्न निघू शकतं.
जास्त. हां,
मग मागच्या वर्षी तुम्ही त्याच्या मागच्या वर्षी तुम्ही साधारण किती खर्च केला असेल एक अंदाजे?
एक 40,000 खर्च केला.
40,000 रुपये. आतापर्यंत तुम्ही किती खर्च केलाय?
आत्तापर्यंत एक 5-6 हजार खर्च केला.
5-6 हजार रुपये. अजून इथून पुढे किती खर्च होईल साधारण अंदाजे?
अजून म्हणजे 10,000 होईल.
10,000. मग आपण 20,000 रुपये टोटल खर्च पकडू.
20,000. हो,
टोटल 20,000. आणि मागच्या वर्षी तुमचा किती झाला होता म्हणले?
40,000.
40,000. म्हणजे तुमचा उत्पन्न खर्चामध्ये पण कमी होणार आहे आणि उत्पन्नही वाढणार आहे.
हो ना, खर्च कमी, उत्पन्न वाढावं.
मग तुम्हाला मल्टीप्लायरबद्दल काय म्हणाल तुम्ही?
मल्टीप्लायर प्रत्येक शेतकऱ्यानं वापरलं पाहिजे, कारण खूप चांगले रिझल्ट आहे इथं. आपण जे दुकानावरचा खर्च 2-2 3-3 हजाराचे खाता आणून पण आपल्याला त्याचा रिझल्ट येत नाही. तर इथं आपण हा एक मल्टीप्लायर जर सोडलं तर महिनाभर हळदीला बघायची गरज नाही. कीटकनाशकचा खर्च कमी आणि उत्पन्नामध्ये वाढ. फुटव्यासाठी पण 12 61 एक वेळ जरी सोडलं तरी वागल आणि फुटवे पण काढाले आणि जमीन भुसभुशीत आणि गांडूळ तयार व्हाली, जमीन चांगली होते.
तुम्ही आतापर्यंत 2च किलो वापरलंय. तुम्ही असं म्हटलं की आता थोडंसं गांडुळाचा पण प्रादुर्भाव दिसायला आणि जमीन भुसभुशीत झाली.
हो.
याच्या अगोदर तुम्हाला जाणवत होतं का ते?
नाही, गांडूळ तर जाणवत नव्हती आणि एवढा भुसभुशीतपणा पण नव्हता, जमीन कडक राहत होती.
बरं बरं, आता जमीन भुसभुशीत झाल्यामुळे तुमच्या हळदीच्या कांडीला काही फरक पडणार आहे का?
हो ना, कांडी चांगली होईल.
लांबल कांडी, कारण जमीन भुसभुशीत झाली तर कांडी लांबणार आहे.
हो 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 ना. आणि जमीन भुसभुशीत झाल्यामुळे
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हळदीच्या फुटव्याला पण सुरुवात झाली आहे. 3-3 4-4 नवीन फुटवे आता चालू झालेत. बरं, आता तुमच्या गावात किती एकर हळद आहे साधारण?
गावामध्ये एक 150-200 एकर असेल ते.
150-200 एकर हळद आहे. त्या हळदीपेक्षा तुमच्या हळदीमध्ये काही फरक आहे का?
नाही नाही, जमीन आसमानाचा फरक आहे. गावातल्या लोकांच्या हळदी दबल्यात, गावातले लोक दुकानावर येऊ येऊ रासायनिक खर्च जास्त करीत आहेत, पण त्यांना माहीत नाही की मल्टीप्लायर कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं काढावं हे अनेक शेतकऱ्याला समजलं नाही.
सगळ्या हळदीमध्ये आणि ह्या हळदीमध्ये? बर,
ते ज्या दिवशी आपला प्लॉट बघतील त्या दिवशी ते स्वतः मल्टीप्लायरची मागणी करतील, असा एक माझा अंदाज आहे.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला फक्त एवढंच सांगू इच्छितो की मल्टीप्लायर हे जबरदस्त रिझल्ट देतं. कारण आताच आपण शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकले की पानाची संख्या वाढली, पानाचा साईज वाढली आणि पानाचा कलर वाढलाय. दुसरी गोष्ट फुटव्यांची संख्या वाढली आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या जमिनीमध्ये पाणी साचलेलं असेल सुद्धा तरी पण आपली हळद जोमदार दिसतीये. तर मित्रांनो, आपण एक बार आवश्यक वापरून बघा आणि त्याचा रिझल्ट घेऊन बघा, तुम्हाला लक्षात येईल. जसं म्हणतात की पहिले इस्तेमाल करो और बाद में विश्वास करो, तसं 1 किलो घेऊन वापरून बघा. जसं सरांनी वापरलंय आणि यांचा इथून पुढं असाच वापर चालू राहील. धन्यवाद.
इकडे बघायचा प्लॉट आणि धुऱ्याकडे जाऊ मला.
कट करा ना सर. सरांकडे.